कोगनोळी येथील चारशे तीस महिला गृहलक्ष्मी योजनेपासून वंचित. तीन दिवस कॅम्प, महिलांची गर्दी. कर्नाटक शासनाने महिलांच्या साठी सुरू केलेल्या गृहलक्ष्मी योजनेपासून कोगनोळी तालुका निपाणी येथील चारशे तीस महिला वंचित असल्याची माहिती देण्यात आली. शासनाच्या आदेशानुसार गृहलक्ष्मी योजनेपासून वंचित असलेल्या महिलांची माहिती घेण्याचे काम ग्राम वन यांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयात करण्यात येत आहे. यावेळी योजनेपासून वंचित असणाऱ्या महिलांनी गर्दी केली होती. दोन तीन दिवसांपूर्वी अंगणवाडी शिक्षिका यांच्यावतीने गावात योजनेपासून वंचित असणाऱ्या महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयात येऊन कागदपत्राची तपासणी करून घ्यावे असे आवाहन केले होते. ग्रामपंचायत कार्यालयात अमोल गुरव व संतोष माने त्यांच्या वतीने काम पाहिले जात आहे. त्यांना मदत म्हणून अंगणवाडी शिक्षिका काम पाहत आहेत. सत्तावीस ते एकोणतीस गृहलक्ष्मी योजनेच्या कॅम्प असून ज्या महिलांना अद्याप लाभ मिळाला नसल्यास त्यांनी Aadhaar card, ration card, bank passbook घेऊन संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. अंगणवाडी शिक्षिका संध्या सूर्यवंशी, सुनीता निकम, मंगल गायकवाड, सुनीता ढाले, राणी नांगनुरे, वैशाली कागले, पूजा पुणेकर, कमल घस्ते, मंगल शिंदे, विजयमाला ढोबळे उपस्थित होते.
बेकर्स कोगनोळी. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: Ashapura sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
Rayat credit society कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.